दरम्यान अमृता फडणवीस यांच्याबाबत करण्यात आलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याची महिला आयोगानं गंभीर दखल घेतलेली आहे. याबाबत पोलीस आणि प्रशासनाला थेट कारवाई करण्याचे निर्देश राज्य महिला आयोगानं दिले आहेत. भंडाऱ्यात आयोजित एका सार्वजनिक कार्यक्रमात अमृता फडणवीस यांच्याबाबत करण्यात आलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्य महिला आयोगाने या प्रकरणात हस्तक्षेप केला आहे. महिला आयोगाने या प्रकाराला महिलांच्या सन्मान आणि प्रतिष्ठेला धक्का देणारं ठरवत याची गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणी nagpur विभागीय आयुक्त, भंडारा जिल्हाधिकारी आणि भंडारा पोलीस अधीक्षकांना तातडीनं कठोर कारवाई करण्याचे निर्देश महिला आयोगानं दिले आहेत. कोणत्याही महिलेविषयी सार्वजनिक मंचावर अपमानास्पद आणि अवमानकारक वक्तव्य करणं हे कायद्यानं गुन्हा असल्याचंही आयोगानं स्पष्ट केलंय. तसंच दोषींवर योग्य ती कायदेशीर कारवाई करून करण्यात आलेल्या कार्यवाहीचा सविस्तर अहवाल तात्काळ महिला आयोगाकडे सादर करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून पुढील कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलंय.